कोपरगाव तालुका पोलिसांनी अवैध गुटख्याची वाहतूक करणाऱ्या वॅगनॉर गाडीसह दोन लाख एकोणीस हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केला आहे. कोपरगाव तालुका पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक संदीप कोळी यांनी अवैध गुटखा वाहतूक विक्री करणाऱ्यांवर कडक कारवाई करण्याचे आदेश दिले होते. त्यानुसार कोळपेवाडी ते हनुमाननगर कोळपेवाडीकडे जाणाऱ्या रोडवर आरोपी नंबर एक हा त्याच्या जवळील मारुती सुझुकी क्रमांक एम एच शून्य एक वाय ए शून्य तीनशे चाळीस यामध्ये वसीम चोपदार याच्याकडून गुटखा व जर्दा, वाहन आणि मोबाईल असे एकूण दोन लाख एकोणावीस हजार रुपये किमतीचा महाराष्ट्रामध्ये प्रतिबंध असलेला गुटखा विक्री करण्याच्या उद्देशाने कब्जामध्ये बाळगून वाहतूक करताना मिळून आला. अशफाक मेहबूब मणियार वयवर्ष तीस, राहणार हनुमाननगर कोपरगाव आणि वसीम चोपदार राहणार इंदिरानगर कोपरगाव यांच्याविरुद्ध पोलीस कॉन्स्टेबल अविनाश अशोक तमनर यांनी दिलेल्या फिर्यादीवरून कोपरगाव तालुका पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा रजिस्टर नंबर शेहेचाळीस ऑब्लिक दोन हजार चोवीसनुसार भादवी कलम तीनशे अठ्ठावीस, एकशे अठ्ठ्याऐंशी, दोनशे बहात्तर, दोनशे त्र्याहत्तर, चौतीससह अन्न सुरक्षा मानके अधिनियम दोन हजार सहाचे कलम सव्वीस दोन I V एकोणसाठ प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. आरोपी अशफाक मेहबूब मणियार यास हनुमाननगर येथून पोलिसांनी अटक केली असून न्यायालयासमोर हजर केलं असता त्यास एक दिवसांची पोलीस कस्टडी सुनावण्यात आली आहे. तर वसीम चोपदार हा पसार असून पोलीस त्याचा शोध घेत आहेत. तरी संपूर्ण कारवाई पोलीस निरीक्षक संदीप कोळी यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक समाधान भाटेवाल, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक महेश कुसारे, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक गजानन वांडेकर, सुरेश गागरे, पोलीस नाईक विलास कोकाटे, अविनाश तमनर, police constable Ambadas Wagh, police constable Anish Shaikh यांच्या पथकाने केली आहे.
माननीय वरिष्ठ पोलीस ठाणे हद्दीत अवैध धंद्यावरती कारवाई करण्याचे आदेश दिले असताना काल दिनांक एकोणीस दोन दोन हजार चोवीस रोजी रात्री एकवीसशे वाजताच्या दरम्यान हद्दीमध्ये एक वॅगनारमधून महाराष्ट्र राज्यात प्रतिबंधित केलेला गुटखा याची वाहतूक होणार असल्याची बात गोपनीय माहिती मिळाल्याने आम्ही संबंधित आमचे बीटचे अधिकारी आणि सर्व इतर अंमलदार यांना घटनास्थळी पाठवून संबंधित गाडी एक वॅगनार मिळून आलेली आहे आणि त्याच्यामध्ये महाराष्ट्र राज्यात प्रतिबंधित असलेला गुटखा हा मिळून आल्याने सदर वाहन चालक व त्याने ज्याच्याकडून ज्याचा माल तो घेऊन चाललेला होता त्याची देखील माहिती विचारून संबंधित दोघांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलेला असून त्यामधील एक आरोपी अटक करण्यात आलेला आहे आणि दुसऱ्या आरोपीचा शोध घेत आहोत.
किती रुपयाचा मुद्देमाल?
सदर याच्यामध्ये दोन लाख एकोणीस हजारचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आलेला आहे.
एस्तान मीडियासाठी प्रतिनिधी युसुफ रंगरेज, कोपरगाव.